नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 11 मार्च रोजी मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव हे बंधनकारक झालेले आहे. मित्रांनो, जेवढे पण तुमचे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असतील त्यावरती आईचे नाव कसे असणार आहे तर आपण तुम्ही इथे पाहू शकताय. शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय हा घेण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आता तुमचे जे कोणतेही गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असतील तर त्या डॉक्युमेंटवरती तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या आईचं नाव, आईच्या नावानंतर वडिलांचं नाव, मग वडिलांच्या नावानंतर आडनाव असं आता तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावांची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतनचिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जांचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, 1 मे 2024 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावांची नोंद अशा प्रकारे केली जाणार आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसारच त्याच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदविण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. स्त्रीला विवाहपूर्वी नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा असा निर्णय 11 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला हा निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.